नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भरलेली वांगी करणार आहोत. त्याच्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी आपली तडतडल्यानंतर यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. पहा, त्यानंतर इथे मी लसूण पेस्ट घालून घेत आहे. लसूण आपला ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये थोडीशी जिंजर पेस्ट घालून घ्यायची आहे, आले पेस्ट घालून घ्यायची आहे, कढीपत्ता थोडासा घालून घेऊया. इथेच मी कोथिंबीर हिरवीगार अशी चिरून घेतलेली आहे, ती इथं मी तेलामध्ये घालून घेत आहे. पहा, अशा प्रकारे तेलामध्ये आपण कढीपत्ता, लसूण व कोथिंबीर घातलेली आहे, आलेही घातलेले आहे. हे आता आपण तेलामध्ये असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. छान असा खमंग लसूण व कोथिंबीरीचा येतो. कढीपत्ताही अगदी तेलामध्ये परतल्यानंतर छान लागतो. इथे एक दोन चमचे आपण मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी छान असं कुरकुरीत आपले कढीपत्ता कोथिंबीर झालेला आहे. तेलामध्ये त्याला अगदी छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला वांगी झणझणीत करायची आहे. त्यासाठी इथे मी एक चार चमचे तिखट घालून घेत आहे. पहा, इथं चार चमचे तिखट घातलेले आहे. आता हेही तेलामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी रंग छान आलेला आहे लाल. यामध्ये शेंगदाण्याचे कूट आपण घालून घ्यायचे आहे. हे शेंगदाणे मी भाजून घेतले होते, त्यानंतर याचा कूट केलेला आहे. इथे एक सहा चमचे आपण शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचं आहे. याला आपण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम मसाला मी तेलामध्ये भाजून घेतला होता, तो इथे घरगुती गरम मसाला आहे, तो इथे तीन चमचे मी घातलेले आहेत. हे सर्व एकत्र आपण करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा यामध्ये मी इथं गूळ घातलेला आहे. पहा, एकजीव असं करून घ्यायचं आहे सर्व मसाला. छान असं आता त्याला तेलामध्ये आपण भाजून घेतलेला आहे. हा मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. इथे मी वांगी चिरून घेतलेले आहेत, त्याचे काप केलेले आहेत. पहा, अशा प्रकारे वांगी आपल्याला चिरून घ्यायचे आहे, त्याची देठे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मसाला आपला गार झालेला आहे. आता थोडा थोडा करून आपण या वांगीमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण दाबून हा मसाला वांगीमध्ये भरव भरायचा आहे.
अगदी मसाला छान असा भरून झालेला आहे. अशा प्रकारे सर्व वांगी आपल्याला यामध्ये भरून घ्यायचे आहेत. मसाले भरून घेतले घ्यायचे आहेत. एक एक करून आपण सर्व वांगी इथे भरून घेतलेली आहेत. पहा, अशा प्रकारे सर्व वांगी भरलेली आहेत. त्यानंतर कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्येच थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे परत तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपण जी भरलेली वांगी होती ती एक एक करून यामध्ये सर्व घालून घ्यायचे आहे. इथे वांगीसाठी आपण कढईनं थोडंसं तेल सोडायचं आहे व या तेलामध्ये आपण या भरलेल्या वांग्यांना भाजून घ्यायचं आहे. उलटण्याच्या साहाय्याने या भरलेल्या वांग्यांना आपण भाजून घ्यायचं आहे. पहा, अलगद असं आपण याला भाजायचं आहे. पूर्णपणे भाजून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये थोडंसं कढईनं पाणी घालायचं आहे. अगदी थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर झाकण लावून आपण एक दहा मिनटं याला बारीक गॅसवरती शिजवायचं आहे. पहा, वांगी अगदी छान असे शिजलेले आहेत. हे भरलेले वांगी आपले आता तयार झालेले आहेत.